बोलतेस गाईज, तिला जाम आवड आहे ब्लॉग बनवायची. ऑलरेडी पहिल्यापासून ती डान्सर आहे ना. 2008ला आम्ही डान्स क्लासला होतो, 2 वर्ष आम्ही डान्स केला.
चालूच नाहीये सॅमी. नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चालले खिडकाईला शूटिंगसाठी. मंडळी, ट्रॅफिकमुळे आज गाडी नाही काढली, नाहीतर नेहमीच शूटिंगला गाडीमधून जाते, पण आज आम्ही बाईकने चाललोय. आणि आज पिठोरी आहेत आणि माझ्या सासरीसुद्धा पिठोरी आहेत आणि तिकडची सुद्धा मी शूटिंग करणार आहे. आणि हे बघा किती ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक आहे. आणि शूटिंगला मला किती वाजणार आहेत माहीत नाही. 4ला रश्मी बोललेली आहे की शूटिंगचा पॅकअप होणार आहे. आणि श्यामदादा सुद्धा आहे आमच्याबरोबर, श्यामदादाचा रोल याच्यामध्ये आहे. आणि मंडळी, लोकेशनवर मी पोचलेली आहे आणि नेहमीप्रमाणे माझा सर्वात पहिले नंबर लागलेला आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, मी सगळ्यात पहिले पोचते कारण ब्लॉग शूट करायचं असतं. आणि बघूयात आता यांचं घर, यांच्या घरातील सदस्य किती क्यूट आहे ना. किती क्यूट आहे ती. आणि कोणाचा काय पत्ता नाही आहे. आणि हे बघा डेकोरेशन. आता अजून कोण आलं नाही आहे तर पटपट तयारी करून घेते, कारण लीडचे आल्यानंतर मग त्यांची तयारी चालू होईल. आणि म्हणून मग आता मी पटपट तयारी करून घेते. आणि ही बघा <laughs> किती क्यूट आहे. मंडळी, तर आमच्यासोबत आता सुशांत आलेले आहेत इथे मेकअप आर्टिस्ट, आणि इथे ऋषी. आत्ताच आमची भेट झाली आणि रश्मीनी पण कॉल केलेला, थोड्या वेळातच ती निघते. आणि सुशांतचा हा एवढा सगळा सामान आहे, चिक्कार सामान घेऊन आला आहे. <laughs> आणि मंडळी, सुशांतला यापुढे अल्बम असतील तर कॉन्टॅक्ट करत जा मला आणि मी सुशांतला सांगत जाईन. इथे ऋषी आहे.
खूप छान तयारी करतोय. मंडळी, माझी हेअरस्टाईल सुशांत करतोय <laughs> आणि खूप छान केली आहे हेअरस्टाईल सुशांतने. आणि आता लगेच मेकअप करून रेडी व्हायला लागेल, कारण लिपसे दादा बोलतो तुझी पिठोरी आहे घरी तर तुला लवकर सोडतो. बघूयात आता. तर मंडळी, रेडी झालेली आहे मी आणि आता थोडा शूट करते इकडचा गावदेवी मंदिराचा. थोडं तिकडचं शूट झाल्यावर मग इकडची तयारी दाखवते.
नमस्कार मित्रांनो, मी सॅमी काळन. तर आज आमचा प्रतीक म्हात्रेचा शूट आहे आणि आम्ही शूटमध्ये आलो आहे. आज माझी मैत्रीण, जेव्हा आम्ही एका डान्स क्लासला होतो, दीपिका आणि बहिणीचं नाव दामिनी.
दामिनी.
हा, आम्ही म्हणजे जुडवा जुडवा दोघी जणी आम्ही शूटला असायचो, आपलं सॉरी डान्स क्लासला असायचो आणि भरपूर वर्षानंतर आज आमची भेट झालेली आहे. आणि माझ्या गाण्यामध्ये आज ती फेऱ्यांचे गाणी करणार आहे ना.
हां, आणि खूप वर्षांनी सॅमी भेटलाय आणि खूप मला भारी वाटलंय, कारण तो प्रत्येक टायमाला अल्बममध्ये मला दिसत असतो, नेहमीच प्रत्येक गाण्याला दिसतो. आणि आज आम्ही एकत्र डान्स करायचो, डान्स पार्टनर होतो आणि आज मी त्याच्या गाण्यालाच आलेली आणि खूप मला आनंद झालाय त्याच्याबरोबर शूट करायला.
हा, तर चला आता थोड्या वेळाने आपण आपला शूटला चालू करू, तेव्हा तुम्हाला BTS shoot दाखवणारच आहे आणि नक्की बघा. आणि तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा भरपूर सारा, लवकर लवकर जराशी तिला मोठी करा आणि तिची पण थोडीशी प्रगती होऊ द्या. नक्कीच मी मोबाईल हातात घेतला म्हणजे नक्कीच होणार, तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे. तर चला, काय बोलतेस बाकी?
मस्त, म्हणजे आपला आगरी समाज असाच पुढे जाऊ दे. सॅमी काळनचे सगळेच व्हिडिओ बघत असतात आणि रुपांशला पण तुम्ही बघत असता, खूप प्रेम देता. आणि माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आज कोणी नवीन आले असतील सॅमीला बघून तर लवकरात लवकर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा <laughs> आणि आमच्या गाण्याला या प्रतिसाद द्या. आणि प्रेम असंच तुमचं आज पण आहे, उद्या पण असेल आणि असंच राहू द्या प्रेम.
तर चला, गणपती बाप्पा मोरया. काय बोलतेस? काही तिला जाम आवड आहे ब्लॉग बनवायची. ऑलरेडी पहिल्यापासून ते डान्सर आहे ना. 2008ला आम्ही डान्स क्लासला होतो, 2 वर्ष आम्ही डान्स केला.
चालूच नाहीये सॅमी.
का चालू आहे?
हा मसल.
काय रे भाई, प्रँक करते तू माझ्यासोबत, चालू नाही असं कसं होणार चालू नाही? अरे आम्हाला सवय झाली भाई. प्रँक केला बघा माझ्यासोबत, चालू नाही, व्हिडिओ चालू आहे. काय बोलतात?
मस्त, सॅमी बरोबर भेटून खूपच आनंद झाला. ॲक्च्युली आम्ही 2008 आणि 2009 2 वर्ष क्लासला होतो डान्सच्या आणि आज आम्ही अल्बमला एकत्र भेटलो.
2024ला आम्ही भेटलो
किती वर्षांनी भेट झाली.
ना तू कुठची बाय? बालकुमची. तू तू बालकुमची. अरे.
तर मंडळी, गावदेवीच्या मंदिरात आपण आलेलो आहे खिडकाळी आणि एंट्री करते मी. खिडकाळीचं मंदिर आहे, पहिल्यांदाच मी बघते. खूप मोठं आहे मंदिर. खूपच मोठी जागा आहे. खूप मोठं मंदिर आहे गावदेवीचं. खिडकाळीमध्ये माझी नणंद राहते, पण कधी गावदेवीच्या मंदिरात नव्हती आली मी. <laughs> गावदेवी माते की जय. गणपती बाप्पा मोरया. माता शीतला देवी माते की जय. खूप छान मंदिर आहे गावदेवीचं. गावदेवी माते सुखी ठेव माझ्या सबस्क्रायबर्सना, आनंदी ठेव. हे बघा सॅमी काळन. मंडळी, शूटिंगला बघा सगळ्यांनी बैलांची हजेरी लावलेली आहे या ठिकाणी आणि गावदेवीचं दर्शन त्यासाठी बैलांची पण या ठिकाणी सगळ्यांची हजेरी लागलेली आहे. बैल पोळासाठी ही तयारी आहे.
लावूचा उरला.
आमच्या भाऊंचा, राहुल भाऊंचा मथुर.
हे मथुर नाही आहे.
भारत आहे, याचं भारत नाव आहे. वरदान वरदान माऊली माऊली एका पाठोपाठ एक.
माऊलीनंतर टायगरची एंट्री होते आणि सॅमी बघा कसा पळतोय.
टायगर बघा.
आणि आमचा सगळ्यांचा लाडका आपला. याचं पहिले नाव मथुरच होतं आणि आता भारत दिलंय.
पण बघा कुठं.
कोण आहे भाऊ? हाय.
हाय. तुला डोळे मला वाटत असेल झोप नाही आली.
हो, झोप नाही आली दादाची.
रात्री खूप उशिरा आणि शूटिंग आलेलो आहे आणि रात्री रश्मिताचा आला मेसेज, दादा बोलतो यायचं वडिलांचा रोल करायला. म्हणलं आता फार उरण ते साईडला, पण हिला नाही कसं बोलणार,
दादा कुठे होती शूटिंग?
पापा मम्मी हा मस्त
मग नाही बोललं तर मग माझ्या बाम पडले असं तिथे. मग तिला बोललो मी वेळेवर बोललो मला, मी येईन.
बसवली. हे डोकं बिकं दाखव.
आणि जस्ट आलेलो मी आता.
तर मंडळी, शूटिंगमध्ये माझे दीर आलेत, माझ्या छोट्या दीराचे मित्र खास, ते पण इथेच राहतात. मंडळी, गणपतीसाठी मोदकाची तयारी चालू आहे आणि हे बघा.
जा तिथं आली.
ही माझी मुलगी आणि कारण मुलगा माझा.
हो द्या, आता मला लक्ष नव्हतं एवढं, त्यांनी फोटो दाखवला मला. इकडे बघ,
लाज वाटते. ती तिकडे जाऊन बसलेली, आता आली ती हे करायला.
माझं रोजच शूट चालू, मला वेळच नाही माहिती का. आज पण हिला बोललो, मला वेळेवर बोललो.
आज पिटोरे आहेत ना आमच्या, पिटोरे असतात आमच्या सारिकाकडे असतात तिकडे डावरीला.
लपडा का पिटोय मग सर्व. हा का, तिला मागे बोललेलो मी ये.
ती असते ना आता परत तिचा आहे गाणं.
हो, काल यांचा केला बंडू पाटील आपले.
गाईस, तर सगळे जेवायला बसलोय आम्ही आणि तिथे यांचा उपवास आहे, यांचा उपवास आहे आणि आता स्टोरी चालू होणार आहे. आम्हाला थोडा ब्रेक दिलाय, जेवतो आम्ही लंच टाइम आणि यांची मग स्टोरी आता चालू होणार आहे. त्या साईडला.
श्यामदादा आणि मी फोटो काढला तिथे. आणि श्यामदादाचा वडिलांचा रोल होता.
तर मंडळी, आज माझी मैत्रीण भेटलेली आहे मला खूप वर्षानंतर. ही राहते गोलिवलीला. बोल, तुझं काय नाव आहे? आणि ही माझ्या मित्राची काकाची पोरगी आहे.
ही पण माझी नवीन मैत्रीण झालेली आहे आणि ही राहते ठाण्याला. कुठून आलीस तू?
बाळकुम.
बाळकुम. आणि नाव काय तुझं?
परिडा. गाईज, मला इन्स्टाला फॉलो करा.
<laughs>
आयडी आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये देऊ.
मग आता मी काय करायचं? बंद बंद करू का? तर मंडळी, आम्हाला थोडासा ब्रेक दिलेला आहे आणि ही माझी नवीन मैत्रीण झालेली आहे आमच्या अल्बममध्ये. काय तुझं नाव आहे?
हाय गाईज, कसे आहेत तुम्ही?
आणि काय तुझं नाव?
माझं नाव प्रिन्सेस गौरी.
आणि तू कुठून आली?
मी खारेगावमधून आली आहे.
अच्छा, आणि तुझं पहिलं अल्बम आहे हे? कोणी तुला रेफरन्स दिला?
हां, परीने.
कोणी रेफरन्स दिला तुला? ओके, कसं?
प्रशांत भाऊंबरोबर मी 2 रील्स बनवल्या. डान्स पार्टनर सॅमीसोबत मी रील्स बनवली तिथे. खूप मजा आली. ही व्हिडिओ प्रशांत आणि प्रतीकबरोबर मी काढली होती आणि आमच्या याच अल्बमची ही रील होती. त्यांनी आम्हाला कोलॅब करण्यासाठी ही व्हिडिओ बनवून दिली होती आणि खूप शेअर झाली ही व्हिडिओ आणि तुमचा प्रतिसाद खूप सारा आला या गाण्याला.
थांबले आम्ही नाही.
Thank you so much.
ए बाबू बाबू दुकानात जा आणि चॉकलेट घे, चॉकलेट घे, चॉकलेट घे.
यो बा, यो प्यायला आले, आम्ही दमले आहो.
तुमचं घेते.
शाबास बेटा.
Pack up pack up
bye, pack up झाला, फायनली पॅकअप झालाय. बाय. आणि दीपिकाचा blog बघा, शेअर करा.
आणि thank you so much.
सध्या माझे ब्लॉग बंद आहेत कारण मॉनिटाईज बंद आहे, तर तुम्ही आता सध्या हिचे ब्लॉग.
आणि thank you so much Rashmi.
Bye, you thank you आल्याबद्दल.
हा, तुझ्यासाठी येणार नाही का? तुझ्यासाठी येणार नाही का? कधी पण, कधी पण या.
चलो bye.
Bye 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 sir.
चला बाय.
बाय.
पॅकअप झालेला आहे आणि खूप छान मजा आली. आणि या मेकअप आर्टिस्ट आहेत. तुमचं नाव काय? हा, आणि यांच्याबरोबर पण आम्हाला खूप मजा आली इकडे. त्या सारख्या सारख्या लीडला टचअप करत होत्या आणि काटाईच्या आहेत त्या. अजून दाखवतो मी तुम्हाला यांनी.
तुम्ही पण आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you. चला भाऊ, आम्ही आता चाललो. डायघरची आहे मी आणि पिठोरे आहेत आमच्याच घरातून. काशीनाथ पाटील चौक.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.
मंडळी, हे यांचंच घर आहे. आम्ही यांच्याचकडे अल्बम करायला आलो होतो. आणि बोला, तुमचं नाव?
मी सुप्रिया पाटील आहे आणि हा माझा बाबू छोटा शिव पाटील.
<laughs> आणि या पण मेकअप आर्टिस्ट आहेत. मी यांचं इन्स्टाचं तुम्हाला ID mention करीन व्लॉगमध्ये. आणि खूप मजा आली इकडे. यांनी खूप छान छान आमची सोय केली होती. आणि thank you हा ताई, thank you so much. <laughs> तर मंडळी, यांच्या घरीच आम्ही आलेलो आहोत आणि या घरातल्या 4 नंबर सून आहेत. आणि ताई, तुमचं नाव काय?
मनीषा.
आणि तुम्ही कुठल्या आहेत माहेर?
नेरळ.
नेरळच्या आहेत ताई. आणि thank you so much ताई. <laughs> Thank you, thank you.
Thank you तुम्ही आल्याबद्दल.
मंडळी, या 2 नंबर सून आहेत या घरातल्या. आणि ताई, तुमचं नाव काय?
प्रभावती पाटील.
आणि तुम्ही कुठल्या?
आजदेगाव.
आजदेशात तुम्ही? मी डोंबिवलीचीच आहे.
हो, तेच आपण जवळ जवळच आहोत मग.
<laughs> खूप छान आणि खूप छान वाटलं तुमच्याकडे आल्यानंतर आणि अल्बमला पण खूप मज्जा आली. Thank you so much.
मग ते तर तुम्ही पण आल्याबद्दल धन्यवाद.
<laughs> निघालोय आम्ही आता. आणि चल Sami, bye bye
Bye guys.
<laughs> bye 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 bye.
Bye.
<laughs> चला <laughs> चला मग आई, आता शूटिंग संपलेली आहे आमची आणि पॅकअप झालेला आहे आणि खूप मजा आली, खूप धमाल आली.
Like share करा.
सॅमी गाडळ होता आणि Prashant bhoir आणि प्रतीक म्हात्रे यांच्यासोबत खूप धम्माल केली. रश्मीसुद्धा होती, श्यामदादा होता स्टोरीला आणि खूप धम्माल केली आम्ही. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चलो बाय.